नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे कांदा उत्पादकांचा. तुम्हाला माहिती आहे मंडळी की जेव्हा कांद्याचे भाव वाढतात त्यावेळेला जनतेतून ओरड होते आणि सरकार तातडीने निर्यातबंदी करतं आणि निर्यातबंदी झाली की कांद्याचे भाव खाली येतात. परंतु जेव्हा कांद्याला भाव मिळत नाही आणि शेतकऱ्याला कांदा रस्त्यावर फेकून द्यावा लागतो त्यावेळेस मात्र कोणीही शेतकऱ्यांची बाजू घेत नाहीत. त्यातच अतिवृष्टी असेल किंवा नैसर्गिक आपत्ती आली की त्या काळामध्ये जे होणारं नुकसान असतं त्याचे नुकसान भरपाईसुद्धा शेतकऱ्यांना लवकर मिळत नाही. आणि विमा कंपन्यांचं बघितलं तर ती सुद्धा नुकसान भरपाई किती आणि कधी मिळते हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. विमा कंपन्यांची सुद्धा नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही. गेल्या दोन तीन वर्षापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर फार अन्याय होत आहे, कारण सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. बांगलादेशसारख्या देशामध्ये सुद्धा कांद्याची निर्यात होत नाही, त्यासाठी सुद्धा शासनाने पुढे येऊन त्यासाठी योग्य अशी पावलं उचलली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळेल. त्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे कांदा उत्पादकांसाठी जेव्हा शासन काही उपाययोजना करतं, म्हणजे नाफेडसारख्या ज्या संस्था आहेत त्या जेव्हा कांद्याची खरेदी करतात त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं आपण वाचत असतो. आणि नाफेडसारख्या ज्या संस्था आहेत ज्या कांद्याची खरेदी करतात त्या अतिशय कमी प्रमाणात करतात आणि या संस्थाने जी कांदा खरेदी आहे ती कमीत कमी दोन हजार रुपये भावाने केली पाहिजे, तरच ती शेतकऱ्यांना परवडू शकते. त्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने मोठ्या प्रमाणावर खरं म्हणजे अनुदान दिलं पाहिजे किंवा कांदा निर्यात करणाऱ्या व्यापाऱ्यांना निर्यात शुल्कासाठी खरं म्हणजे प्रोत्साहन अनुदान द्यायला हवं, जेणेकरून कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणावर होईल. जेव्हा जेव्हा कांद्याचे भाव वाढतात तेव्हा तेव्हा केंद्र सरकार त्यामध्ये हस्तक्षेप करतं आणि कांद्याची निर्यात बंदी करतं किंवा कांद्यावर निर्यात शुल्क वाढवतं. त्यामुळे कांद्याचे भाव गडगडतात आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी दिल्लीमध्ये संसदेच्या प्रवेशद्वारावर राज्यातील खासदारांनी आंदोलन केलं आणि कांद्याबद्दलचे प्रश्नसुद्धा उपस्थित केले. परंतु एवढ्यावरच न थांबता शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी कायमस्वरूपी कांद्याचं धोरण ठरवलं गेलं पाहिजे आणि जे काही लोकप्रतिनिधी आहे त्यांनीसुद्धा कांद्याच्या बद्दलचं जे धोरण ठरवण्यासाठी किंवा तो जो प्रश्न आहे तो सरकारला विचारला पाहिजे. कांद्याचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकालात काढला पाहिजे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळावा किंवा त्यांच्यासाठी योग्य असं धोरण ठरवावं यासाठी संसदेच्या प्रवेशद्वारावर खासदारांनी आंदोलन केलं. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांनी सुद्धा याबद्दलची मागणी सरकारकडे केलेली आहे. ते ऐका त्यांच्याच शब्दामध्ये.
आज आपण विठेवाडी परिसरातील उन्हाळी कांद्याचं साठवलेल्या कांद्याची दुरावस्था बघतो आहोत. आपल्याला स्वातंत्र्य मिळून आज अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आहेत, परंतु शेतकऱ्यांची दुरावस्था कशी आहे आपण आपल्या उघड्या डोळ्याने बघतो आहोत. आज आपला कांदा तीन चार महिने होत नाही, तो संपूर्ण सडून चालला आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने आणि मेहनतीने हा कांदा पिकवला, तो चाळीत साठवला आणि सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिपाक आणि अवकाळी आणि या अनास्थेमुळे शेतकऱ्यांची दुरावस्था होत आहे. शेतकऱ्यांचा कांदा अक्षरशः सडतोय, चाळीतनं कांद्याचं तर काळं पाणी बाहेर येत आहे, तरीसुद्धा शासनाला याची जाग येत नाही. याचा मोठा गंभीर प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. आपण या बाबतीत व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातील आमदार आणि खासदार यांना व्यंगचित्राद्वारे अवगत केलं की आपल्या या शेतकऱ्याची आणि कांद्याची अवस्था कशी झालेली आहे याचं एकदा तुम्ही अवलोकन करावं आणि हा प्रश्न देश पातळीवर संसदेत संसदेच्या पटलावर मांडावं असं त्यांना साकडं घातलं. आणि शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही सातत्याने कांद्याचा प्रश्न उचलून धरला आहे. त्याची दखल या विरोधी खासदारांनी घेतली आणि परवा संसदेच्या पटलावर त्यांनी डायरेक्ट त्या मकर द्वारावर या शेतकऱ्यांचा कांद्याचा प्रश्न कांद्याच्या माळा घालून व्यंगचित्र हातात घेऊन तो संसदेत मांडला आणि या सगळ्या देशाचं आणि महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष वेधून घेतलं. माझी शासनाला आणि या राज्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी शेतकऱ्यांचा अंत न पाहता तात्काळ या बाबतीत हे करावं आणि एक धोरण निश्चित करावं, जेणेकरून हा कांदा जास्तीत जास्त निर्यात होईल आणि जी बांगलादेशची बॉर्डर बंद आहे, बांगलादेशमध्ये कांदा निर्याती संदर्भात आणि व्यापाऱ्यांना थोडंफार प्रोत्साहन अनुदान दिलं तर नक्कीच ते व्यापारीसुद्धा आपला कांदा निर्यात करतील आणि एक शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. एवढंच मी महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य आणि केंद्र सरकारला विनंती करतो आणि त्यांना आवाहन करतो की आपण आमचा अंत न पाहता तात्काळ या बाबतीत धोरण निश्चित करावं आणि कांदा निर्यातीसाठी प्रोत्साहन द्यावं, एवढी विनंती मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राज्याचा समन्वयक या नात्याने शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या वतीने शासनाला करतो आहे.
तर मंडळी, कांद्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.